या पुढे चला.
अरे ना पुढं.
दाजी, हे वर बघ ना, इथं वर बघ, ती बघ, ती बघ, ती मागं बघ.
आबा बाबा बाबा बाबा. काय मम्मी? पण चढायचं कसं?
हा ना, हे बघ ना.
पण चढायचं कसं?
भाजीचा रान. हे भाजी काढणारे आदिवासी. ही एक आदिवासी तर जाम थकलाय, दुसरी आदिवासीनं पाण्यानं आंघोळ केली आहे आणि तिसरा आदिवासी टेकत टेकत चाललाय. हे बघा भाजी. तुमच्याकडे काय सांगता त्या भाजीला, जरा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमने गावला तर तिला काय सांगता व? हा, कवळीनी भाजी सांगता. हा, अंगुनाव अंगुनाव अंगुनाव. वरकडे जाऊन वरकडे असं परकडे जाऊ.
अरे थांब थांब, मला जाऊ दे काढ. येडा टेकते चढ.
हे तुमचा रांग नंबर लागतो का काय? इकडं सगळी निबरीच भाजी आहे दाजी, याच्यात सगळी निबरीच आहे. शूटिंगमध्ये ते बी आलाय. हा, निबरी आली असा.
आहे ना तिकडे.
मस्त भाजी, एक नंबर भाजी आहे. सगळीकडं जिकडं बघावं तिकडं भाजी. लोकेशन टाकलो, नक्की काढायला या आणि काढून खावा. आम्हाला सांगू नका आम्हाला बी द्या म्हणून. <laughs> कमांडो गिर गया रे, गिर गया रे. कमांडोने माती खाली. अरे ए दगडला हात नको लावू, <laughs> ते फेकून दे मग. दाजी, तिकडे काय बघतोस?
पिशवी कोण देत द्या ना.
इकडे बघ.
पकडा मला.
ताई, हे दिसतं तेवढं हे जो डोंगर चांगलं नाही, पका कराळ आहे. पाय सटकले तर मग प्रॉब्लेम होईल. ये पुढे सरक. ये आता येतोय खालून ब्लॅक काट कमांडो.
मजा येते ना? येशील ना तू परत?
अरे उद्या येणार परत? अरे बापरे, होच बोलतोय. <laughs>